वडाळा हतगड येथील महिलांचा कळवण पंचायत समितीवर पायी मोर्चा, पाण्याच्या टंचाई विरोधात तीव्र आंदोलन. कळवण तालुक्यातील वडाळा हतगड गावातील महिलांनी गावात भीषण पाणी टंचाई होत असल्याने आज कळवण पंचायत समितीवर पायी मोर्चा काढून तीव्र आंदोलन छेडले. गेल्या अनेक दिवसांपासून गावात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. सकाळीच महिलांनी एकत्र येत घोषणा देत मोर्चा सुरू केला. हातात पाट्या, घागऱ्या व रिकामे हंडे घेऊन महिलांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना आपल्या व्यथा ऐकवल्या. त्यांनी प्रशासनाला सांगितले की वारंवार तक्रारी करूनही अद्याप पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाही. मोर्चाच्या नेतृत्वात गावातील महिला पुढारी, स्वयंसहाय्यता गटाच्या सदस्या आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. महिलांनी पंचायत समिती अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदन सादर करत पाणी पुरवठा त्वरित सुरळीत करावा अशी मागणी केली आहे. पंचायत समितीचे अधिकारी यांनी समस्या लक्षात घेतली असून लवकरच उपाययोजना करण्याचं आश्वासन दिले आहे. यावेळी आदिवासी रावण साम्राज्य संस्थापक विशाल जोपळे, भास्कर भोये, किरण गांगुर्डे, सुरेश गायकवाड, वैभव गायकवाड आदी उपस्थित होते.
तीन महिन्यापासून हातपंप खराब आहे.
तुमच्या गावाला पाणी नाही तीन महिन्यापासून. मग तुमच्या गावात सरपंच, डेप्युटी सरपंच,
सरपंच आणि ग्रामसेवकला वारंवार तक्रार केली, पण त्यांनी दखलच घेतली नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला इथं बी डी ओ साहेबापर्यंत यायची वेळ आली.
मग तुम्ही पाय पायी आले का गाडीत आले?
पायी पायी आलो.
पायी पायी.
पायी पायी आले. मग तुमच्याकडे प्रशासनाने आज आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही का?
नाही लक्ष दिलं.
आज तुम्ही बी डी ओ साहेबांना भेटले, बी डी ओ साहेबांनी काय आश्वासन दिलं का?
आश्वासन दिलं का आम्ही संध्याकाळपर्यंत तुमचा हातपंप रिपेअर करून देऊ असं.
रिपेरिंग करून देऊ.
M D T V न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा पवार, कळवण.